Nashik Lok Sabha मतदारसंघाचा तिढा महायुतीत अद्याप सुटलेला नाही. एकीकडे शिवसेना शिंदे गटाचे नाशिकचे खासदार हेमंत गोडसे यांनी पुन्हा एकदा उमेदवारीसाठी जोर लावलाय, तर दुसरीकडे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री छगन भुजबळ यांनी देखील नाशिकच्या जागेवर दावा ठोकलाय. नाशिकच्या जागेवरून रस्सीखेच सुरू असतानाच आता छगन भुजबळ हे प्रचारसभा गाजवणार आहेत. महायुतीचे चंद्रपूर लोकसभेचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रचारार्थ उद्या मंगळवारी मंत्री छगन भुजबळ यांच्या चंद्रपूर मतदारसंघात वेगवेगळ्या ठिकाणी जाहीर सभा होणार आहेत. यावेळी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे देखील त्यांच्यासोबत उपस्थित असणार आहेत. या पार्श्वभूमीवर छगन भुजबळ हे आता विदर्भात दौऱ्यावर निघालेत. ते चंद्रपूरला रवाना झाले आहेत. छगन भुजबळ हे नाशिक लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक आहेत. नाशिक तिढा सुटलेला नसताना ते आता प्रचारसभा गाजविणार आहेत. याबाबत छगन भुजबळ म्हणाले की, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महायुतीचा घटक आहे, त्यामुळे मी प्रचाराला निघालोय. जाण्या येण्याची सोय करण्यात आली आहे. जिथे जिथे सभांसाठी सोय केली आहे तिथे तिथे आम्ही प्रचार करणार आहोत, असे त्यांनी म्हटले आहे. प्रचारात कोणत्या मुद्द्यांवर बोलणार आहे असे विचारले असता छगन भुजबळ म्हणाले की, विकास हा महत्त्वाचा मुद्दा आहे. ओबीसींचा मुद्दा निघतो त्यावेळी ओबीसींच्या विरोधात वातावरण तापवणारे कोण होते, कोणी ताकद दिली त्याचा उहापोह या प्रचारसभेत केला जाणार आहे. आमदारांचं घर जळत असताना शांत कोण बसलं या सर्व गोष्टींचा उहापोह होणार आहे. तसेच युक्रेन, इराण, इस्रायलचे वातावरण तापले असताना देशाला मजबूत सरकारची गरज आहे. हे प्रचाराचे महत्त्वाचे मुद्दे आहेत, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली आहे. नाशिकच्या जागेबाबत छगन भुजबळ म्हणाले की, नाशिक जागेबाबत आज काही चर्चा होणार नाही. प्रफुल्ल पटेल यांची भेट होणार नाही. बोलायचे असेल तर आम्ही फोनवर बोलू. ज्याला तिकीट मिळेल त्याचे आम्ही काम करणार आहोत, असे त्यांनी म्हटले आहे. Bureau report, Saprem Marathi.